हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज इथे मी तुम्हाला रवा डोसा दाखवणार आहे. तर इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलं, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. या एवढ्या मिश्रणामधून माझे पाच ते सहा डोसे आरामात झाले होते. तर तुम्ही जरूर ट्राय करू शकता. इथे मी रवा घेतला आहे, बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा पण घेऊ शकता, पण मग तुम्हाला तो मिक्सरला एकदा काढून नंतर घ्यायचा आहे. तर इथे मी तांदळाचं पीठ, बेसनचं पीठ आणि रवा हे तिन्ही पण व्यवस्थित पीठं मिक्स करून घेतलेत. आणि याच्यामध्ये मी आता दही टाकते. जे दही घट्ट दही आहे अर्धी वाटी ते घ्यायचं आहे. दह्यामध्ये ते मिक्स करायचं आहे पीठ आणि आपल्याला थोडं वरून पाणी टाकायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं हे मिश्रण. तर पाणी हा टाकताना हळूहळू टाका ते. आणि बघा याची कन्सिस्टन्सी जी आहे ती अशी आपल्याला एकसारखं आपल्याला डोसा करता यावा एवढ्या एवढीच कन्सिस्टन्सी हवी. जसं आपण डोस्याचं बॅटर बनवतो तसंच आपल्याला हवं आहे. बेसन टाकलं, बेसन आणि तांदळाचं पीठ टाकल्यामुळे त्याला एक चांगलं बाइंडिंग येतं. त्याच्यामुळे मी रव्यामध्ये ते बेसन आणि रवा बेसन आणि तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर हे आता आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनटं तुम्ही याला असं झाकून ठेवा, कारण मग रवा चांगला फुलतो त्याच्यामुळे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर इथे मी चार ते पाच मिरच्या, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक चमचा, एक छोटा चमचा मी हे घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडी. तर इथे ज्या मिरच्या आहेत त्या आपण चांगल्या वाटून घेऊया. तुम्ही अद्रक पण घेऊ शकता याच्यामध्ये. तर इथे मी मिरच्याची पेस्ट करून याच्या पिठामध्ये मिक्स केलेली आहे आणि आता मीठ पण टाकलेलं आहे. मीठ पण तुम्ही तुमच्या चवी जसं तुम्हाला हवं त्याप्रमाणे चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. हे आपण एक पंधरा ते वीस मिनटं जे पीठ आपल्याला ठेवलं होतं त्याच्यानंतर मी हे सर्व ॲड केलेलं आहे. तर पंधरा ते वीस मिनटं तुम्ही रवा जरा भिजण्यासाठी ठेवा ते पीठ, जेणेकरून आपले डो पीठ एकत्र व्यवस्थित मिक्स होईल. तिन्ही पीठं आपली छानपैकी मिक्स होतील आणि आपल्याला डोसा आहे तो व्यवस्थित टाकता येईल तो. आता इथे आपण एक कढई घेतलेली आहे, एक पॅन घेतलेला आहे आणि पॅन चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्याला तेल लावणार आहोत. तेल लावून मग आता हे बॅटर जे आहे डोशाचं ते मी तवा चांगला तापलेला असला पाहिजे आपला. पॅन माझं चांगलं तापलेलं आहे. मग त्याच्यानंतरच मी एक चमचा पीठ घेऊन आता ते टाकलेलं आहे डोसा.
आणि कडेने आपल्याला थोडंसं तेल टाकलं आहे. आता याच्यावर आपण एक झाकण ठेवूया, जेणेकरून वाफेने तो डोसा चांगला शिजेल तसा. आता एक मिनिटानंतर आपण ते काढणार आहोत झाकण आणि आता बघूया आपला डोसा कडेकडेने सुटतोय का ते बघायचं आपल्याला आधी उलथण्याने. चांगला छान ब्राऊन शेड आलेला आहे त्याला एका साईडला. आता आपण दुसऱ्या साईडने त्याला चांगलं शेकून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी या नॉनस्टिकच्या तव्याला तो चिकटत नाही, त्याच्यामुळे तेल नाही टाकलं तरी चालेल. हा रवा डोसा अतिशय चांगला लागतो, कुरकुरीत. एक तर रव्यामुळे त्याला कुरकुरीतपणा आलेला असतो, तांदळाच्या पिठामुळे पण त्याला कुरकुरीत हे येतं आणि बेसनमुळे छान आपलं बाइंडिंग पण येतं आणि पौष्टिक पण आहे बेसन. तर तुम्ही हे तिन्ही पीठ मिक्स करून हा डोसा करू शकता. पौष्टिक असा हा नाश्ता होऊन जातो आपल्याला. हा आपण पुदिना चटणी किंवा को आपली जी इडलीबरोबर जी आपण चटणी बनवतो तशा त्या त्या चटणीबरोबर आपण तो खाऊ शकतो. पीठ आपलं चांगलं व्यवस्थित झालेलं आहे, त्याच्यामुळे आता हे डोसे आपण पटापट घालून घेऊया. एवढ्या पिठा एवढ्या पिठामध्ये आपले पाच ते सहा डोसे पटापट होऊन जातात. जेव्हा आपण डोसा घालत असतो त्यावेळी गॅस नेहमी थोडा स्लो ठेवा आणि जेव्हा आपल्याला भाजायचा असतो त्यावेळी आपल्याला त्याला हाय फ्लेमवर भाजायचं आहे. एकसारखं चांगला सोनेरी कलर आला आपल्याला दोन्ही बाजूनी की मग आपण हा डोसा काढून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा याच्यात ॲड करून तो डोसा करू शकता. आता इथे माझा तिसरा तिसरा डोसा चालू आहे. तर इथे व्यवस्थित मी तो एक चमचाभर पीठ घेतलेला आहे आणि चांगलं पसरायचं आहे, त्याला झाकण ठेवायचं आहे जेणेकरून त्याला वाफ बसली की तो व्यवस्थित उलटता येतो. झाकण ठेवल्यामुळे आपली वरची बाजू आहे तीसुद्धा व्यवस्थित शिजली जाते आणि डोसा चांगला भाजला जातो तो.
कमी जास्त गॅस करून आपल्याला हे पटापट डोसे करून घ्यायचे आहेत. एक एक मिनटं आपल्याला एक एक बाजू भाजण्यासाठी द्यायची आहे, जेणेकरून तो कुरकुरीत व्यवस्थित भाजला जाईल. आणि झाकणसुद्धा ठेवायचं आहे जेव्हा आपण तो टाकतो त्यावेळी. तर हे असे तुम्ही डोसे पटापट करून घ्या पाच ते सहा. आणि याच्याबरोबर जर तुम्हाला चटणी हवी असेल तर तुम्ही चटणी तुमच्या आवडीप्रमाणे पुदिना चटणी करू शकता किंवा कोथिंबीरची जी चटणी आहे ती करू शकता, आलं लसूण खोबऱ्याची चटणी करू शकता किंवा भाजीबरोबरसुद्धा हा डोसा छान लागतो आणि असा कोरडासुद्धा आपण तो खाऊ शकतो. तर तुम्ही जरूर ट्राय करा हा डोसा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती जरूर कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा माझं चॅनल आणि सबस्क्राईब करा माझं channel. Thank you, thank you for watching. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओज काही येतात ते तुमच्याकडे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते बघू शकता. तर तुम्ही जरूर सबस्क्राईब करा माझं channel. Thank you, thank you for watching.